माननीय श्री सुरेश भाऊ कदम, माननीय नगरसेवक, पुणे महानगरपालिका यांच्या वाढदिवसानिमित्त आदर्श पिता गौरव पुरस्कार प्रदान सोहळा.
तसेच शिवव्याख्याते यशवंत भाऊ गोसावी यांचे शिवपुत्र संभाजीराजे भोसले यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्याख्यान.
सोमवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सतरा.
वेळ संध्याकाळी सात ते दहा.
स्थळ तलाठी ऑफिस समोर, कात्रज गाव. आयोजक.
संस्थापक अध्यक्ष महेश सुरेशराव कदम, शिवशंभू प्रतिष्ठान, कात्रज, महाराष्ट्र राज्य.